सिद्धिर्थ सोलापूर मुंबई. पोलीस पाटील निवृत्ती 60 वर्षे. शुक्ल धवल. शुक्ल धवल. आम्ही गीत गात असू रीती भविष्यकाळ. यमुना गंगा यमुना सरस्वती प्रयागराज असेल. प्रसिद्ध सहस्रकुंड धबधबा कोणत्या नदीकाठी आहे? पैनगंगा. दुष्काळात पात्र निर्माण लोणार सरोवर जुने नाव काय? बॅरन तीर्थ. पृथ्वीच्या स्वतःभोवती फिरण्यास काय म्हणतात? परिवलन. हवा, पाणी, खनिजे, मृदा ही पारंपरिक डॅश घटक आहे भौतिक. भारतातील पहिले आकाशवाणी केंद्र 1927ला मुंबईला. विकिपीडिया जिम बेल्स. Jim bells बालकवी, निसर्गकवी. स्टेट पुनर्रचना आयोग कोणत्या केंद्रशासित? तर 16 स्टेट आणि 3 केंद्रशासित प्रदेश. शुद्ध शब्द सप्तशृंगी कसाई अरबी नदी अबगा. एका इंच वायुभार किती? तर 34 मिलीबार. पात्रामधील रा रा या सप्तशृंगी रूप काय? राजमान्य राजर्षी. राजमान्य राजर्षी. आईवडील आणि गुरुजी यांना आदर करावा केवल. पुरामुळे डॅश लोकांचे नुकसान झाले तर अपरिमित. डॅश तांबे देव गाव भाव तेथे देव. रेफ्रिजरेटर पार्किंग रेफ्रिजरेटर सभेच्या मूळ केरात महत्त्वाची गोष्ट दिवसा दिवस. नेत्यांनी बंधुभावाने शुभ देऊन युवक संघटनेचे कार्य प्रशंसा. डॅशचे साम्राज्य पसरपूर्वी पक्षिणी आपल्या खंडात परततात तर काळोख. सतू माधवराव पगडी कृष्णकुमार. सतू माधवराव पगडी कृष्णकुमार. वरील शब्दापासून कोणता शब्द तयार होतो? तर कला अभिनय बी. नीती शुद्ध शब्द. सोयाबीन उत्पादक अग्रेसर MP Madhya Pradesh. देव रुक्मिणीचा जिल्हा अमरावती. मुलगी बाई या सारा संबंध दाखवणारा अर्भक लहान मूल. श्रीच्या मागे मागे येते तर ग येते. दक्षिण गंगोत्री हे केंद्र खालीलपैकी कोणत्या सागरात भरण्याने उभरले? अटलांटिक. हेमंत मध्ये सुधारणा माधुर्य. CGS पद्धतीतील ऊर्जेचे एकक अर्ग. साखर गोड तर आवळा तुरट. लखनौ करार 1916चा. केशातील शब्दांचा शोध कोणी लावला? तर वर्णमाला. RBIकडून अन्य बँकांना विकल्या जाणाऱ्या बॉण्ड्स व रोख्यांना वित्त व्याजदरात रेपो दर म्हणतात. 24 डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक दिन. उत्तरायणची झुंबड. भारताच्या समोरच्या रेषा जवळजवळ असल्यास उतार कशा प्रकारचे असते? तीव्र. उतार कशा प्रकारचे? तीव्र. आधुनिक आवर्तन सारणीत आवर्तन व गण, आवर्तन 8 गण 18. भूल पडणे भुरळ पडणे. काट्याचा नायटा करणे पराचा काटा करणे. अहर म्हणजे प्रशासकीय जिल्हे. भारत सरकारच्या भांडवली अर्थव्यवस्थेमध्ये जास्त समावेश भांडवल प्राप्त आणि भांडवली खर्च. अमेरिकेचा स्वातंत्र्याचा जाहीरनामा मसुदा कोणत्याला? Thomas Jefferson. दुरावस्था म्हणजे अतिशय कठीण. लखीना पॅटर्न अलिश कुमार नगर. मायकल.